केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
वाळूज एमआयडीसीतील रांजणगाव येथे शंभूराजे गणेश मित्रमंडळाचे गणपती विसर्जन आनंदात मोठ्या उत्साहात विसर्जित करण्यात आले. ढोल ताशांच्या आवाजात व गाण्याच्या तालात श्रींची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गणेश मंडळाचे अध्यक्ष राजकुमार गोसावी, नंदकिशोर माने, दत्ता डांगे, जय, ज्ञानेश्वर पंढरी, रोशन पवार, कृष्णा पानपट्टे, रामेश्वर पंढरी, राहुल जाधव, अमोल गोसावी, विजय कपाटे, सुभाष पवार, रुपेश, नामदेव पानपट्टे, अनिल जाधव यांच्यासह कॉलनीतील असंख्य गणेश भक्त श्रींना निरोप देण्यासाठी आले होते. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.